सो आजकल ये kolhapuri chappal बड़ी ज़बरदस्त न्यूज़ में है। तो मैंने एक बार laxmikant berde के साथ एक कुछ किया था, एड या कुछ किया था, मुझे याद नहीं। तो मैंने उनको कहा, आप मुझे कोल्हापुर से ये चप्पल ला के दे सकते हैं? उन्होंने बोला हाँ। तो उन्होंने मुझे ये ला के दी। This is the most beautiful chappals I have ever had. Most beautiful and handmade. I love them. Thank you, Laxmikant. You are not there anymore, but love you.
गेल्या काही दिवसांपासून कोल्हापुरी चप्पलबद्दल सर्वत्र चर्चा रंगताना दिसली. काही दिवसांपूर्वीच इटालियन लक्झरी फॅशन ब्रँड प्राडाने त्यांच्या स्प्रिंग समर फॅशन शोमध्ये कोल्हापुरी चप्पलसारखीच डिझाईन असलेली टोरिंग सँडल सादर केली, ज्यामुळे कोल्हापुरातील प्रसिद्ध चप्पलची कॉपी केल्याने प्राडावर टीका करण्यात आली. या कोल्हापूर चप्पलेच्या कॉपीवर कलाविश्वातील अनेक कलाकारांनी सोशल मीडियावर पोस्ट देखील शेअर केल्या. अशातच आता ज्येष्ठ अभिनेत्री neena gupta यांनीही कोल्हापुरी चप्पल संदर्भात एक पोस्ट शेअर केली आहे. बॉलिवूड अभिनेत्री neena gupta या सोशल मीडियावर चांगल्याच सक्रिय असतात. दरम्यान त्यांच्या या एका विशिष्ट पोस्टने सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. त्यांनी कोल्हापुरी चप्पलेचा एक व्हिडिओ शेअर केलाय आणि ती चप्पल त्यांना दिवंगत अभिनेता laxmikant berde यांनी भेट म्हणून दिली होती. व्हिडिओ शेअर करत neena gupta म्हणाल्या की, आजकाल कोल्हापुरी चप्पल ही चांगलीच चर्चेत आहे. मी laxmikant berde यांच्याबरोबर एका प्रोजेक्टमध्ये काम केलं होतं. जाहिरात की काहीतरी होतं, मला आता नेमकं आठवत नाहीये. तर तेव्हा मी त्यांना म्हटलं होतं की तुम्ही मला कोल्हापूरवरून कोल्हापुरी चप्पल आणून द्याल का? तेव्हा त्यांनी लगेच हो म्हटलं आणि मला ही कोल्हापुरी चप्पल आणून दिली होती. माझ्याकडची ही आत्तापर्यंत सगळ्यात सुंदर आणि हातांनी बनवलेली अशी चप्पल आहे. यासाठी खूप खूप धन्यवाद लक्ष्मीकांत. तुम्ही आता आमच्याबरोबर नाही, पण तुम्हाला खूप खूप प्रेम, असं म्हणत लक्ष्मीकांत बेर्डेंसह त्यांनी आठवणींना उजाळा दिला. तर neena guptaने शेअर केलेली लक्ष्मीकांत बेर्डेंची ही आठवण तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि कलाविश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajjamarathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.